Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्र, आज आपण ही जी चर्चा करणार आहोत, प्रामुख्याने आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही घडतंय त्याला विचार आचाराची जरी जोड नसेल तरी या ठिकाणी दोन्ही राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार अशा बातम्या वर्तमानपत्रातून, सोशल मीडियातून आपण आज ऐकतोय. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर आहे, पुरोगामी आहे, फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन चालणारा पक्ष आहे, अशा प्रकारची प्रतिमा त्यांनी या ठिकाणी निर्माण केली. परंतु ज्या ज्यावेळेस संधी मिळेल त्या त्या त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी सेना भाजपशी युती पण केलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन झाला. काँग्रेसमधून बाहेर पडले त्या ठिकाणी कुमार संगम असतील किंवा तारिक अनवर असतील, शरद पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. प्रामुख्याने हा पक्ष जरी राष्ट्रीय पातळीवरचा जरी असेल तरी त्यांचं फारसं प्राबल्य त्यांना देशाच्या राजकारणात काही फार निर्माण करता नाही आलं. परंतु महाराष्ट्रामध्ये त्यांनी अगदी या ठिकाणी सत्तेच्या बरोबर राहून आपल्या पक्षाचं एक स्थान त्यांनी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निर्माण केलं. नव्याण्णव लागलीच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. सेना भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी अशा पद्धतीनं तिहेरी प लढत महाराष्ट्रात झाली आणि परत सेना भाजपचा त्या ठिकाणी पराभव झाला आणि बहुमत कोणालाच मिळालं नाही, म्हणून काँग्रेस रा आणि शरद पवारांची राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस मतभेद असूनही ते सत्तेसाठी एकत्र आले त्या ठिकाणी. आणि सतत दोन हजार चौदा सालापर्यंत ते त्या ठिकाणी सत्ता त्यांनी त्या ठिकाणी सांभाळली. आता शरद पवारच्या नेतृत्वा बाबतीत जर आपण या ठिकाणी विचार केला तर ज्यावेळेस ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांनी काही निर्णय घेतले त्या ठिकाणी, की जसं नामांतराचा विषय आहे, मराठवाडा विद्यापीठाचा नामा नामांतराचा विषय असेल, त्या ठिकाणी स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महिलांना आरक्षण असेल, ओबीसीचं आरक्षण असेल, मंडल आयोगाची अंमलबजावणी असेल, सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी कायम त्या ठिकाणी या क्षेत्राला मदत करून त्या ठिकाणी त्या सहकाराला जिवंत ठेवण्याचं काम शरद पवारांनी त्या ठिकाणी केलं. शेतीमध्ये त्यांनी लक्ष घातलं प्रामुख्याने की शेती महाराष्ट्रामध्ये ही जी फळबाग शेती म्हणून त्या ठिकाणी आज महाराष्ट्रात नाव घेतलं जाते, त्यामध्ये शरद पवारांनी चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात या ठिकाणी काम केलं. आणि मग त्यांची एक प्रतिमा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली की शाहू फुले आंबेडकरांच्या खऱ्या अर्थाने विचाराचा जो पाईक आहे ते शरद पवार आहे. परंतु आज काय दिसतंय की जसं चौदा सालानंतर त्यांची सत्ता गेली आणि मग तो पक्ष त्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी भरकटला.
कारण याचा अर्थ असा आहे की चौदा साली त्या ठिकाणी पराभव झाल्यानंतर काही दिवस त्यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. पुन्हा त्या ठिकाणी एकोणीसला परत विधानसभेची निवडणूक झाली. त्या ठिकाणी उद्धव ठाकरेला एकत्र एक बरोबर घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडी स्थापन केली. अशा पद्धतीनं शरद पवार बरोबर जी कार्यकर्ते होते, नेते मंडळी होती, ते सत्तेशिवाय राहू शकत नव्हते. याचं कारण असं आहे की राष्ट्रवादीमध्ये जी काम करणारे कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत यांच्या स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या संस्था आहेत, साखर कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत. अशा पद्धतीनं ही जी सहकार क्षेत्रातली किंवा शैक्षणिक क्षेत्रातली जी नेते मंडळी आहे ही प्रामुख्याने शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारी मंडळी आहे. आणि मग यांना जर यांच्या संस्था वाचवायच्या असतील तर यांना सत्तेबरोबर राहिलं पाहिजे अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये मोठा वर्ग आहे. त्या ठिकाणी महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, दोन हजार तेवीस साली सरकार गेलं. पुन्हा त्या ठिकाणी त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, शरद पवारचा पक्ष वेगळा आणि अजित पवारचा पक्ष वेगळा, राष्ट्रवादी काँग्रेस अशा पद्धतीने त्याचे दोन भाग झाले. परिस्थिती अशी आहे की अजित पवार जे आहेत या ठिकाणी ते नेहमी सत्तेबरोबर सत्ता त्यांना अगदी कमी वयामध्ये सत्ता मिळाली. सात ते आठ वेळा ते राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री राहिले, नेहमी सत्तेबरोबर राहिलेले. आणि मग त्यांच्यावर फार मोठमोठे आरोप आहेत. सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यांच्याबरोबर जी मंडळी आहेत त्यांच्यावर कोणावर ईडी चौकशा चालू आहेत, अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर चौकशा आहेत. आणि मग याच्यामधून जर वाचायचं असेल तर आपण सत्तेबरोबर गेलं पाहिजे अशा पद्धतीने अजित पवारने विचार त्या ठिकाणी विचार केला आणि शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी स्वतःचं रा राष्ट्रवादी चूल त्या ठिकाणी उभी केली आणि भाजपबरोबर त्या ठिकाणी सत्तेत गेले. त्या ठिकाणी दुर्दैव सुदैव अशा पद्धतीनं की लोकसभेमध्ये शरद पवारच्या राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. परंतु नंतर झालेल्या दोन महिन्यांनी विधानसभेच्या निवडणूक बाकी या ठिकाणी महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला, शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचाही दारुण पराभव झाला आणि मग सगळी समीकरणं या ठिकाणी बिघड बदलली. आता निवडून येण्याची कारणं अनेक असतील, लाडकी बहीण असेल, पीक विमा योजना असेल, त्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि गोरगरिबांना जे आर्थिक लाभ झाले त्या आर्थिक लाभाच्या माध्यमातून मग त्या ठिकाणी महायुतीने यश मिळवलं आणि सत्ता स्थापन केली. पण परिस्थिती अशी आहे की जे आज शरद पवार जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी काही मंडळी आहेत त्यांनाही सत्तेबरोबर जायचं आहे. शरद पवार जर नाही म्हटलं तरी आता ते त्यांचं त्या ठिकाणी वय झालेलं आहे.
मोस्ट सिनियर राजकीय नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांचं या ठिकाणी काम आहे. मग अशा पद्धतीनं आज लोक, आज जी कार्यकर्ते आहेत किंवा त्यांच्याबरोबर जी काही स्थानिक आणि राज्य लेवलची जे नेते मंडळी आहेत त्यांना सुद्धा सत्तेबरोबर त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांना आचार विचाराशी काही देणं घेणं नाही किंवा समाजवाद, हिंदू राष्ट्रवाद याच्याशी पण त्यांना काही देणं घेणं नाही. त्यांना त्या ठिकाणी सत्तेमध्ये जायचं आहे आणि सत्तेबरोबर राहायचं आहे. आणि आपण केलेलं जर आपल्या भोवतीचं जे खरकटं आहे ते जर या ठिकाणी आपल्याला त्यातून वाचायचं असेल तर आपण सत्तेबरोबर गेलं पाहिजे. अशा पद्धतीने एक मोठा वर्ग शरद पवारच्या पक्षात सुद्धा आज आहे. परंतु या ठिकाणी दोघांची किती जरी इच्छा असली की एकत्र यावं, परंतु मला आज असं वाटत नाही की भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेचा शिवसेना यांना कदापि वाटणार नाही की शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावं. कारण आज परिस्थिती अशी आहे की महायुतीमध्ये जे तीन नेते आहेत, तीन पक्ष आहेत, त्यांच्यातमध्ये ते एक एक वाक्यता नाही आहे. परिस्थिती अशी आहे की मंत्रिमंडळ, त्यानंतर काय खाते, त्यानंतर त्या ठिकाणी जिल्हा जे आपले आहेत जिल्ह्याचे प्रमुख म्हणजे पालकमंत्री याच्यावरून वाद आहे. अजूनही महाराष्ट्रामध्ये पालकमंत्री पदावरून वाद आहेत. मग अशा पद्धतीनं अगोदरच ते त्या ठिकाणी मे मतभेदाने ग्रासलेलं जे महायुती सरकार आहे त्यात अजून शरद पवारच्या पक्षाची भर गाड त्या ठिकाणी भर टाकायची आणि अजून त्या ठिकाणी मतभेद वाढून घ्यायचे, अशा पद्धतीनं जी भाजप आणि शिंदेची सेना आहे त्यांना असं या ठिकाणी मुळीच वाटणार नाही. आणि दुसरा मुद्दा असा आहे की जे अजित पवार आज निवडून आलेले आहेत त्यांची स्थानिक पातळीवर लढाई शरद पवारच्या पक्षाच्या उमेदवारांची झालेली आहे. म्हणजे त्यांचं स्थानिक राजकारण पण या ठिकाणी त्यांना अडचणीचं आहे. जे शरद पवार आमदार निवडून आले त्यांनाही दोन्ही पक्ष एकत्र नको या ठिकाणी. अशा पद्धतीनं जे काही त्रांगडं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि म्हणून शरद पवारांनी सांगितलं की बुवा एकत्र यायचं असेल तर शरद पवार आणि त्या ठिकाणी आपल्या खासदार आपल्या यांनी ठरवावं या ठिकाणी काय करायचं, आपल्या सुप्रिया सुळे यांनी या ठिकाणी ठरवावं एकत्र यायचं की नाही, अशा पद्धतीनं शरद पवार सांगून मोकळे झाले. परंतु मला या ठिकाणी निश्चितपणे वाटतंय की हे दोन्ही पक्ष त्या ठिकाणी एकत्र येणार नाही. परंतु त्याच्यातले जे काही कार्यकर्ते आहेत, काही आमदार आहेत, काही स्थानिक पातळीवर त्यांच्या संस्था आहेत, ते लोक या ठिकाणी अजित पवारच्या पक्षामध्ये आता प्रवेश करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. जळगाव, नांदेड येथील माजी आमदार, माजी मंत्री या सगळ्या मंडळींनी शरद पवारच्या आपल्या अजित पवारच्या पक्षामध्ये ऑलरेडी प्रवेश केलेला आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं प्रवेश होतील. जे काही राहतील शरद पवारबरोबर ते त्या ठिकाणी की ते खऱ्या अर्थाने समाजवादी विचाराचे आहेत.
आर एस एस भाजपच्या विरोधात आहे, यांचा एक वर्ग आहे त्या ठिकाणी शरद पवारच्या पक्षामध्ये, तो शरद पवारच्या बरोबर त्या ठिकाणी प्रामुख्याने राहतील राहील आणि त्याचं नेतृत्व भविष्यामध्ये या ठिकाणी सुप्रियाताई सुळे किंवा जितेंद्र आव्हाड यांचे सारखे जे आहेत पुरोगामी विचाराचे हे नेतृत्व करतील आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण हे भविष्यामध्ये त्या ठिकाणी वाटचाल करेल. याच्यामध्ये एक निश्चितपणे या ठिकाणी मी सांगतो की काँग्रेसला फार मोठी संधी आहे, फार मोठा स्पेस निर्माण झालेला आहे की समाजामध्ये बघा की दोन ग्रुप त्या ठिकाणी असतात की एक, एक धर्माला मानणारा आणि एक साधारण सेक्युलर सर्वधर्म समभाव समाजवादी आणि त्यानंतर या ठिकाणी आंबेडकरवादी, अशा पद्धतीने अनेक गट आहेत आणि त्यांना या त्यांचा एक मोठा वर्ग या देशामध्ये आहे आणि तो वर्ग आज काँग्रेसच्या बरोबर आहे. आणि काँग्रेसला सुद्धा मी सांगतो की खूप मोठी संधी आहे, त्यांनी या संधीचा फायदा जर घेतला, हा जो समूह आहे त्या ठिकाणी पुरोगामी विचाराचा, त्यांना जर खऱ्या अर्थाने त्यांनी इनकॅश केलं तर निश्चितपणे काँग्रेसला भवितव्य भवितव्य महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे फार चांगले आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो की अजित पवारचा जो पक्ष आहे, जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंतच पक्ष आहे. ज्या दिवशी सत्ता नसेल त्या दिवशी अजित पवारला सुद्धा सोडून जाणारे त्यांची माणसं त्यांच्याबरोबर आहेत आज किंवा सत्तेबरोबर आहेत. त्या ठिकाणी सत्ता ज्या दिवशी नसेल त्या दिवशी सर्व काही या ठिकाणी अजित पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं सगळं त्या ठिकाणी संपलेलं असेल. तेव्हा अशा पद्धतीनं आपण आज या ठिकाणी जी चर्चा केली आहे ती आपण अत्यंत जबाबदारीने केलेली आहे. आणि माझी या ठिकाणी प्रेक्षकांना एकच विनंती आहे की हा आपल्या महाराष्ट्रातली राजकारणावर एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हा जो महाराष्ट्र आहे हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. महात्मा फुले असतील, आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, यांनी यांचं जे आयुष्य या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेसाठी त्यांनी आयुष्य वेचलेलं आहे, त्यांच्या विचारानं हा महाराष्ट्र आपला पुढे गेला पाहिजे. त्यासाठी आपण आपला महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचं राजकारण पुढे नेण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण प्रयत्न करूया. धन्यवाद.